इतने में और एक लेडीज आ गई, वो और उनकी दो बेटियां बुरखे में थी. मतलब आप कौन है सर? मैं एक डॉक्टर हूँ, मेरी दोनों बेटियां भी डॉक्टर है. मतलब ये ट्रिपल तलाक का क्या होना चाहिए? उसको निकाल देना चाहिए कि रखना चाहिए? तीनों तो ऐसे मेरे से नाराज हो गई, बिल्कुल रखना चाहिए. मतलब रखना चाहिए, मतलब लेकिन आपका शौहर गुस्सा हो गया तो? सिर्फ तुमको क्या दिक्कत है, मेरा गुस्सा हो गया तो? मतलब ओके ओके सॉरी.
सुप्रिया सुळेंचे हे अमूल्य विचार ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आहे. ट्रिपल तलाक विरोधी कायदा फक्त आणि फक्त मुस्लिम महिलांच्या हितासाठीच केला गेला. तो ट्रिपल तलाक तुम्हाला एवढा कसा भावतोय सुप्रियाताई? ज्या मुलीचा हवाला देऊन हे बोलताय ती मुलगी तरी खरी आहे की तुमची काल्पनिक कथा? आणि जर ही घटना खरी असेल तर नेत्या म्हणून तुम्ही तिला समजवायला हवं होतं. महाराष्ट्रातली एक बहीण चुकीचा विचार करतेय, चुकीच्या वाटेवर जातीये, तर तुम्ही तिला तसंच सोडून देणार कशासाठी? केवळ मतांसाठी? चांदीचा काय सोन्याचा चमचा घेऊन तुम्ही जन्माला आले आहात. परिस्थितीचं गांभीर्य कळायला तुम्हाला वेळ लागतो, पण तोपर्यंत तुमच्या या अशा वक्तव्याने अनेक भगिनी देशोधडीला लागल्या आहेत. पुरोगामित्वाचा बुरखा पांघरून महिलांना गर्तेत ढकलणाऱ्या, महिलांच्या दुःखावर राजकीय पोळी भाजणाऱ्या नेत्यांना आता त्यांची जागा जनताच दाखवेल.